नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज कामा दाखवणार नाही आहे. आज आम्ही जरा एक तुमका निसर्गाचो अद्भुत नजारो हा तो दाखवूक नेत आहो. माझ्या अंदाजान लोऱ्यात हा, अजून आमका जागा माहीत नाही. आता जाताना आम्ही विचारणार आणि खय खय खया तो बघणार आणि तुमका पण दाखवतो प्रयत्न करीन. जेवढं चांगलं दाखवता येत तेवढं तुमका चांगलं दाखवणार आहे. तर मी आणि मित्र माझो आज चालला बघा, आपलो मित्रा मित्राने मी आज आज कामाक सुट्टी दिलेली आहे. आज गोळी मारला कामा कामा हत, पण म्हटला आजचो दिवस जरा काढायचो आणि जाऊन जरा जागा बिगा बघून यायची मस्त. आणि बऱ्याच जणांचे व्हिडिओ वगैरे बघितलंय, म्हटलं आपण पण एकदा जाऊन बघूया कसा काय काय आता. चला तुमका पण दाखवतोय, तुम्ही पण आनंद घ्या, आम्ही पण आनंद घेता. चला डायरेक्ट जागेवर जाऊन भेटूया. ए रेस लावा, रेस लावा, येवा येवा येवा, पडती बिडती. आता लोरे नंबर एक मध्ये इलेले आहो. एका मित्रानं आमका वाट सांगितला ना, आता त्या वाटेनच जात आहो. बघूया पोचलाव की तुमका सांगताव. म्हणजे चांगली वाट सांगितलं ना, दोन वाटी येत जाऊ. एका बाजून काहीतरी जरा खराब हा, एक एक वाट ती बंगली चांगली आहे असं त्यांना सांगितलं. म्हटलं ठीक आहे, आता त्या रूटनेच चालला हो. लोरे नंबर एक मध्ये येऊन पोचला होता. थैना आतमध्ये आमरसकरवाडी आहे, थैना पुढे जाऊचा. चला डायरेक्ट जागेवर जाऊन भेटूया. मित्रांनो व्ह्यू बघा, काय व्ह्यू आहे बघा. अरे काय व्ह्यू आहे बघा. हे तुम्हाला सांगतो, आज मला पंचवीस वर्ष, माका पंचवीस वर्ष झाली हय. आज पंचवीस वर्ष गाडी थंयच लाव, गाडी आपल्या आत नाही नेऊची, गाडी आपण आत नेऊ शकत नाही. हां, तर विषय काय आहे, आज बघा माका हय वैभववाडीत पंचवीस वर्ष झाली, पण पंचवीस वर्षात मी ह्या बाजूक कधी इलेलो नाही. आता तो फेमस झालो त्यामुळे माका कळालो ह्यो एरिया आहे बघा, असो पूर्ण मस्त आवारा. इकडे कधी इलेलो नाही मी, आज पहिल्यांदा इलय आणि बघणार का. आणि इकडे तिकडे थोडेसे सिनेमॅटिक वगैरे काढतंय आणि तुमका दाखवतंय. आधी आम्ही बघून घेता. चला अशा प्रकारे आम्ही आता इला आहो. पण एक सांगूचो उद्देश ह्यो की ना आपल्या कोकणात ना ह्यो गोष्टी सगळ्यो चांगल्यो होत्या बघा, ह्या बघण्यासारख्या होत्या. ह्या सगळा ही सगळी इलेली फुला किंवा ह्यो आजूबाजूचं वातावरण या ह्या सगळा चांगला. पण आता ह्याच्यात नाही बघा, हय एवढं चांगलं असून सुद्धा ह्यो गाडियो व्हिडिओ अगदी त्या टोकापर्यंतकडे घातलेले होते. म्हणजे ह्या एवढा चांगला वातावरण असताना सुद्धा गाडियो एवढ्या अंतरावर लावून हय हय लावून सुद्धा ते हय येऊ शकत नाहीत. गाडी अगदी आतमध्ये घातला नाही नी सगळी नासाडी करून टाकलेली आहे. म्हणजे फिरण्यासारखा हा सगळा, बघण्यासारखा पण चांगला. तुम्ही असेच इलास चालत इलास ना लांबून तरी पण येऊन बघू शकता असे बाहेर. ह्या जागा केला नाही बघा, गाड्या बिडिओ घातला नाही अगदी तिकडे टोकापर्यंत तिकडे गाडियो नेला नाही आहेत. म्हणजे टिकणारा नाही आहे काय. एखादी गोष्ट टिकूची म्हटली ना ती जोपर्यंत नजरेत नाही आहे तुमच्या तुमच्या नजरेत जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत ती टिकणार, नाहीतर तिची माती शंभर टक्के हा हकडे हकडे कळाली सगळ्यांका की संपलो विषय. ते खय वसून दे, ह्यो गाडयो घालून अशी घाण करणार या शंभर टक्के हा. बघा आता तुमका ह्याच्यात तरी पण काय चांगला दाखवता येईल, कितपत काय दाखवता येता चांगला चांगला तर बघणार मी, तुमका चांगल्या गोष्टी दाखवीन. चला या बघण्यासारखा लांबून जर तुम्ही मगाशी बघितला अशा तर ह्यो सगळं आवार मस्त वाटत होतो, पण हे जो काय गाडयो घातल्या नाही ते बघा, गाडयो अगदी टोकापर्यंत आणून लावला नाही सगळं. म्हणजे ह्या बघण्यासारखा हा तुम्ही बघू शकतास, पण टिकवू शकत नाही ह्यो गोष्टी. म्हणजे भविष्यात भले माका लेट झाला असात, बाकी कोण येणारे आहेत बघू, ज्यांका आवडतं ज्या गोष्टी आवडती ते बघू, जे येणारे आहेत ना त्यांच्यासाठी ह्या राहणार नाही येऊन बघू किंवा हे बघू शकत नाही. आपल्या कोकणात ना ह्या अशा चांगल्या चांगल्या गोष्टी येतात. आता मी जसं मगाशी तुमका सांगितलं आहे की मी एवढी वर्ष हा येऊन राहतोय तरी पण माका ना ह्या गोष्टी ह्या गोष्टी ह्याला माहीत नाही आहेत. मी आज पहिल्यांदा बघितलं आहे, म्हणून हय म्हटलं जाऊन एकदा बघूया काय विषय कसो हा तो. पण ह्या गाड्यांनी चांगला सगळं कचरा करून टाकला नाही. गाव पण चांगला, गाव मगाशी तुमका सांगितलं आहे अशी की जागा पडतात लोऱ्यात, गावा बिवाचो काय विषय नाही. पण हय येऊन जी पोरा हे बघा आता हे गाडी गाड्यो बिड्यो फिरवलेले होत, काय फायदा नाही त्याचो, हे सगळा वाया गेल्यासारखाच सगळा, काय अर्थ नाही या गोष्टींका. चांगल्या गोष्टी ज जपूचो काय विषयच येत नाही. चला आपण जेवढा आनंद घेत आहे तेवढं घेऊया आणि घराच्या दिशेने परती होऊया. चला तर अशा प्रकारे बघून झालेला आमचा, बरा वाटला हा चांगला तसा, एवढी पण नासधूस नाही केला नाही. अजून ज्यांका बघूचा असात त्यांनी यावा बघू, गाववाल्यांची सहमती असत तर अवश्य यावा. आपण कसे आपण आईल्या गावातले असल्या कारणान आपण येऊन बघू शकता किंवा हां थोडाफार तरी ते तेवढा समजून घेऊ शकतात आपल्या. आणि हा चांगली गोष्ट, हे अशा चांगल्या गोष्टी आहेत बघण्यासारख्यो. पण काय विषय होता, हे गाड्यांनी कसो उदेदू करून ठेवले नाही, असो घाण करून ठेवलं नाही, त्यामुळे ना अशी एखाद्या चांगल्या गोष्टी इकडे बघूची ना अशी इच्छा होत नाही. आता ज्यांनी सुरुवातीक जे इले आहेत, जे सुरुवातीक येऊन बघून गेले आहेत त्यांच्यासाठी ह्यो गोष्टी सगळे चांगले होत. पण जेव्हा बाकीचे तो व्हिडिओ बघून जेव्हा ही बाकीची माणसं जी येणार आहेत आणि जी बघणार आहेत त्यांका ह्या जरासा वेगळा वाटतं, म्हणजे काहीतरी आपण चुकल्यासारखा हा. पण हा मस्त जागा छान हा, देवाच्या इच्छेन किंवा निसर्गाच्या इच्छेन परत ही गोष्ट अशीच चांगली राहली, अशीच जर जपूची असतात तर शक्यतो आतमध्ये गाडी घेऊन येऊ नको. लावा थंय बाजूबाजूक लावूक जागा हा, म्हणजे जर बघूक येणाऱ्यांची इच्छाच जर असात चांगली, बघूचाच जर असात तुमका चांगला चांगला आपलं निसर्ग चांगलं जपूचो असात, आपल्या वैभववाडीतलं चांगल्या चांगल्या गोष्टी जर तुमका बघूची असती. मरणाची पोरा बघणारी आहेत, येऊन फोटो वगैरे काढणारी आहेत. हा बघा, त्यांनी पण गाडी त्या बाजूक तकडे लावला नाही हा. पण हत काय काय अतरंगी जे येऊन हय बघा अशी घाण करतात हय. म्हणजे ह्यो गोष्टी टिकणाऱ्यातलो नाही आहेत बघा, किती आपण प्रयत्न केला तरी. पण बघा जेवढा तुमका लवकर येऊन बघता येत ह्यो गोष्टी चांगल्या तेवढं बघा, आनंद घ्यावा त्या गोष्टींचो. आणि जर काय जर काय वाटला किंवा काय चुकीचा बोललं असं वाटत असत तर तेवढा फक्त करेक्ट करू, कधीतरी प्रयत्न करीन परत काहीतरी चांगला सांगूचा पण प्रयत्न करीन. पण ह्यो गोष्टी आहेत ह्यो दाखवणं गरजेचा, चांगला पण हा आणि ह्यो गोष्टी वाईट पण आहेत तेवढेच. पण काय माझा काय चुकल्यासारखा वाटला तर त्यासाठी माझ्याकडनं एकदा मी स्वतः क्षमा मागतोय. पण जा हा तर हा आणि हत ह्यो गोष्टी चांगल्यो एकदा नक्की वाटला बघूसारखा तर नक्की एकदा भेट द्यावा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोसर लक्ष असू दे.